नमस्कार, श्री swami samarth. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, प्रत्येक गुरुवारी तुळशीला या दोन वस्तू अर्पण करा. तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल, त्यासोबतच घरामध्ये सुख आणि समृद्धी मिळेल आणि प्रगतीही होईल. तर कोणत्या या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण देवपूजा करतो, खूप भक्तीने देवपूजा करतो, तरीही आपल्याला मनासारखे काहीच घडत नाही. म्हणजेच बघा, धन येण्याचे मार्ग अचानक बंद होतात, खूप मोठं आर्थिक संकट येतं, व्यवसायामध्ये आपल्या प्रगती होत नाही. जे छोटं मोठा का होईना व्यवसाय असतो तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रगती होत नाही, आर्थिक लाभ कुठल्याच प्रकारे होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, उसने पैसे परत मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपली प्रगती होत नाही, कोणताही प्रश्न असू द्या तर या सर्व अडचणी निर्माण होतात. तर बघा, आपण तु तुळशीची पूजा करत नाही. तुळस ही माता लक्ष्मीचंच एक रूप आहे, तसेच विष्णुप्रिया म्हणूनही तुळशीला ओळखले जाते. तर ज्या घरामध्ये तुळशीची पूजा होते त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा आशीर्वाद असतो आणि त्यांचा आशीर्वाद सोबत असला की माता लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्यासोबत असतो. आणि ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते तेथे माता लक्ष्मी अखंड वास करते, तिथे म माता लक्ष्मीला आमंत्रण देण्याची गरज पडत नाही. तर कुठल्याही प्रकारचे संकट हे नष्ट होईल आणि त्यामुळे नित्य तुळशीची पूजा सेवा करा. तर गुरुवारी तरी तुम्ही सेवा करा, रोज नाही तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तरी वेळात वेळ काढून या या सेवा करा. तर बघा, ज्या ठिकाणी तुळस असते तर ती जागा नेहमी स्वच्छ ठेवायची. तसेच तुळशीची वाळलेली पिवळी पाने ही काढत जा आणि त्यासोबतच ही पाने काढल्यानंतर मातीमध्ये पुरा पुरा इतर कुठेही ती मा पाने टाकू नका. तर रोज तुळशीला पाणी अर्पण करत जा, हळद कुंकू वाहून पूजा करावी, धूपदीप लावून ओवाळून घेत जा. तसेच हा एक मंत्रही आपल्याला म्हणायचा आहे. तर यामुळे तुमच्या आयुष्यातील कितीतरी समस्या या कमी होतात, तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. तर रोज तुळशीची पूजा करत असताना एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. खूप प्रभावी असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला जितक्या वेळ म्हणता येईल तितक्या वेळ तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायला जमत नसेल तर तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा ही तुम्ही म्हणू शकता. तर यामुळे भगवान विष्णू तर प्रसन्न होतीलच, पण माता लक्ष्मीही तुमच्यावर प्रसन्न होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी पिवळे कपडे अवश्य परिधान करा. तसेच गुरुवारी बाहेर पडताना चंदनाचा किंवा हळदीचा कपाळाला टिळा लावा किंवा कोणत्याही तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जात असाल, नवीन कामा कामासाठी जात असाल तर तुम्ही बाहेर पडताना चंदनाचा किंवा हळदीचा टिळा लावून अवश्य जा. तर यामुळे तुम्ही ज्याही कामासाठी घराबाहेर पडणार आहात तर ते काम निर्विघ्नपणे पार पडेल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुळशीवर कुंकवाने एक स्वस्तिकही काढा. तसेच रोज तुळशीसमोर संध्याकाळी एक गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. तर यामुळे कित्येक समस्या या तुमच्या कमी होतात, धनामध्ये वृद्धी होते आणि तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. आणि रोज दिवा लावणे जमत नसेल तर गुरुवारी तरी तुम्ही हा एक दिवा लावा.
तर याने कोणतीही नकारात्मकता घरामध्ये राहणार नाही. तर असा हा दिवा प्रत्येक गुरुवारी तुळशीसमोर लावत जा. तसेच घराच्या बाजूला जर जागा असेल तर एक केळीचं झाडही अवश्य लावा. तर यामुळे आपल्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतील आणि त्यांचा कृपाशीर्वादही नेहमी आपल्या घरावर आणि आपल्या कुटुंबावर राहील. तर दु दर गुरुवारी आपल्याला तुळशीला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. तर यामुळे तुमचा गुरुग्रह मजबूत होतो आणि तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या या कधीच तुम्हाला जाणवणार नाही व आर्थिक लाभही तुम्हाला हळूहळू व्हायला सुरुवात होईल. तसेच आपल्यावर कुठल्याच प्रकारचे कर्ज किंवा आर्थिक हानी होणार नाही. त्यानंतर कच्चं दूध, तर कच्चं दूध एक चमच तुम्हाला अर्पण करायचं आहे तुळशीला. तर यामुळे सर्व समस्या आणि अडचणीपासून तुमची मुक्तता होईल. तर हे उपाय प्रत्येक गुरुवारी करून बघा, खूप महत्त्वाचे आणि प्रभावी असे असा हा उपाय आहे. तर या गुरुवारच्या हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. केव्हाही तुम्ही या दोन वस्तू तुमच्या घरील तुमच्या दारासमोरील तुळशीला अर्पण करू शकता. तसेच तुळशीला पिवळी फुलं आणि साखरेचा नैवेद्यही दाखवत जा. तर अवश्य तुमच्या घरील तुळशीला दर गुरुवारी या दोन वस्तू अर्पण करा आणि तुमच्या यामुळे तुमच्या सर्व समस्या, अडचणी, आर्थिक समस्या किंवा इतर कोणत्याही समस्या या कमी होतील आणि माता विष्णू माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा कृपाशीर्वादही तुमच्यावर कायम असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री swami samarth.